नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मित्रांनो, आपल्या सरकारने आता जो नवीन कायदा चालू केला आहे, एक वाहन चालकांच्या साठी हा काळा काळा कायदा म्हणू आपण त्याला. हा काळा कायदा जो चालू केला आहे त्याच्यावरती बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या, कोण काय बोलतं आहे, सगळं योग्य आहे, प्रत्येकाच्या भावना आहे. आज ड्रायव्हरची कंडिशन काय आहे ती सर्वांना माहिती आहे. फक्त विषय असा आहे, बऱ्याच जणांनी प्रतिक्रिया नोंदवल्या, बुवा ड्रायव्हरने जी परिस्थिती नाही, सगळं नाही, खरं आहे ते. प्रत्येकाच्या भावनांचा उद्रेक व्हायला लागला आहे. माझं मत असं आहे, माझा प्रश्न आहे सरकारला, माननीय अमितजी शहा असेल, नरेंद्रजी मोदी असेल आणि बाकीचं प्रशासन ज्यांनी टेबल वाजवले, ज्यावेळेस अमित शहाजींनी कायदा पारित केला, ते जे खासदार तिथं बसले होते त्यांनी टेबल वाजवले, स्वागत केलं कायद्याचं. मला त्यांना प्रश्न आहे, हा भारत, आपलं भारत राज्य, भारत सरकार ज्या दळणवळणावरती चालतो, तीन ऑप्शन आहे आपल्या भारतामध्ये, हवाई, सागरी वाहतूक आणि रस्ते वाहतूक. हवाई वाहतूक, सागरी वाहतूक आणि रस्ते वाहतूक. हवाई वाहतुकीला त्यांचे जे पायलट असेल त्यांना सरकारी सुविधा आहे, त्यांना पगार पाणी भरपूर आहे, त्यांचा विषय संपला, कारण तो देशाचा अविभाज्य घटक आहे. तसंच अविभाज्य घटक सागरी वाहतूक आहे, तिथंही फॅसिलिटी वगैरे सगळं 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 तसंच आहे. आणि सगळ्यात जास्त इम्पोर्टेड पार गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत, दिल्लीपासून तर कन्याकुमारीपर्यंत, लेह लडाख से कन्याकुमारी आणि कन्याकुमारी ते लेह लडाख आणि बांगला कलकत्ता ते गुजरात आणि कच्छभुज आणि गुजरात ते जसं भारताचं स्वर्णिम चतुर्भुज पूर्ण चौकोन, ह्या चौकोनात मालाची ने आण करणारा आमचा ड्रायव्हर बांधव आज त्याच्या विरोधात कायदा काढला आहे की बा जर समजा अपघातात ड्रायव्हरने अपघात झाला आणि तो अपघातग्रस्त व्यक्ती आहे, त्याला नेलं नाही, हॉस्पिटलला नेलं नाही किंवा पोलीस स्टेशनला नेलं नाही, तो पळून गेला, तर त्याला काही 7 लाख दंड आणि 10 वर्षाचा कारावास अशी परिस्थिती, अशी सजा आहे. बरोबर आहे, मान्य आहे ना, काही हरकत नाही. कायदा असाच असावा. कठोर अपघाताला आळा बसण्यासाठी तुम्ही चांगला निर्णय घेतला. एक थोडक्यात आपण मांडू, पुढचं सर्व ऐकून घ्या. साहेब, मला एक सांगा, अपघात हा ट्रक चालकच करतो का?
हा माझा प्रश्न आहे, सरळ सरळ प्रश्न आहे. अपघात हा ट्रक चालकच करतो नाही ना? ट्रक चालवत असताना समोरून येणारी कार असेल, टू व्हीलर असेल, दुचाकीवाला असेल, सायकलवाला असेल, पायी चालणारा असेल, आज 70% अपघात होत आहे फक्त रस्त्यावरील बेजबाबदार वाहतूक करणाऱ्या छोट्या कारवाले, नवीन लायसनवाले, शिकाऊ अशा लोकांकडून अपघात होतो. साहेब, आमचा वाहन चालक आहे ना, ट्रक ड्रायव्हर असेल, कमर्शियल वाहनांचा ड्रायव्हर असेल, त्याच्या गाडीखाली तो टायर, त्याच्या टायरखाली एखादं छोटंसं प्राणी जरी आला ना, तो ब्रेक मारल, गाडी इकडं तिकडं करेल, वाचवायचा प्रयत्न करतो. म्हणून तो माणसं मारणार नाही. कारण माणसाची आणि कुटुंबाची किंमत जेवढी ड्रायव्हरला असते ना साहेब, अमित शहाजी, तुम्हाला माझं सांगणं आहे आणि हे सर्व खासदार, तर मी एवढं हे नाही, पण आपल्या किती संसद आहेत, किती खासदार आहेत, तेवढ्यांना सांगणं आहे माझं. कुटुंबाची जी किंमत असते किंवा कुटुंब प्रमुखाची असेल किंवा कुटुंबातल्या व्यक्तीची किंमत असेल, ती ड्रायव्हरशिवाय दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला माहिती नसते, एवढी समजू शकत नाही एवढं ड्रायव्हर समजतो. त्याचं कारण सांगतो. आपली भारताची फौज आहे का, मिलिटरी, आर्मी, आर्मी आणि शेतकऱ्यानंतर जर नंबर लागतो ना दायत्वामध्ये, तो ड्रायव्हरचा लागतो साहेब. तुम्ही विचारशाल कसं? कुटुंबापासून महिना महिना 15-15 दिवस घराबाहेर राहून कुटुंबासाठी दोन पैसे कमवून आणवण्यासाठी तो घराबाहेर लेकरं बाळं घरी टाकून तो गाडीवरती जातो आणि घरापासून बाहेर राहण्याचं दुःख त्यांनाच कळतं, ज्यांना नाही का ते संसदेत बसून कायदा तयार करणार आणि तो पारित करून सर्वसामान्यांचा जीव घेणार, त्यांना नाही कळणार. त्यालाच कळतं जो घराच्या बाहेर राहून त्या घरासाठी कमावतो, त्याला ती किंमत कळते साहेब. आणि तो जर अपघात जाणीवपूर्वक करत असेल, तुमचं असं म्हणणं असेल किंवा बाबा अपघात आकस्मिक, आता भरपूर स्टेटमेंट मी ऐकलं साहेब, त्याला जाणीव आहे समोरच्याच्या घरातला एखादा व्यक्ती अपघातग्रस्त होऊन मरणे म्हणजे त्या कुटुंबावर काय परिस्थिती येईल. जर आज मी घरातून बाहेर असताना माझं कुटुंब वाऱ्यावर सोडून मी आलो आहे आणि तसंच जर अपघातग्रस्त व्यक्तीचं झालं तर त्याला ती पूर्ण जाणीव असते. माझं सांगायचं हेतू हाच, तुम्ही जो कायदा पारित केला आहे त्याच्या अगोदर माझा प्रश्न आहे, सगळं खासदार, आमदार, आमदार तर खासदार, कायदा तिथून बनला खासदारांसाठी. साहेब मला एक सांगा, एकही मायका लाल म्हणतो मी डायरेक्ट, एकही मायका लाल त्याच्यात हिंमत झाली का विरोध करायची? नाही झाली. आणि त्यांना ती जाणीवच नाही. पण काय विरोध करायला हवा होता की पहिली गोष्ट तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुम्ही आजपर्यंत ड्रायव्हर, मी सांगितलं हवाई वाहतूक आणि सागरी वाहतूक याच्या व्यतिरिक्त दळणवळणाच्या साधनांमध्ये भारताचा कणा असलेली रस्ते वाहतूक, रस्ते वाहतुकीचा कणा असलेले वाहन चालक, त्याच्यासाठी तुम्ही आत्तापर्यंत त्याच्या फ्युचरसाठी, त्याच्या कुटुंबासाठी कुठल्या सुविधा तुम्ही दिल्या आणि कुठल्या द्यायची तुमची लायकी आत्तापर्यंत? स्पष्ट बोलतो, माझ्यावरती काय कार्यवाही होईल त्याची मला नाही फरक. काय केलं आजपर्यंत माझ्या आयुष्यात? माझं रनिंग वय 38 वर्ष चालू आहे. माझ्या आयुष्यात मी 22 वर्ष झाली मी गाडी ड्राईव्ह करतो, 20-22 वर्ष झाली. आत्तापर्यंत मला सरकारकडून एकही अशी बातमी नाही कळाली की आम्ही वाहन चालकांसाठी अशी अशी स्कीम काढली. असं ड्रायव्हर डे केला, कोणी 17 सप्टेंबर केला, कोणी 1 सप्टेंबर म्हणतं, कोण काय करतं, राजकीय वळण आणलं त्याला. फक्त ड्रायव्हर डेच्या दिवशी ड्रायव्हरला गुलाब पुष्प देऊन सत्कार केला, फोटो सेशन केलं, स्टेटस ठेवलं, म्हणजे तुम्ही ड्रायव्हरसाठी खूप काही केलं असं काय? आलं का लक्षात? तुम्ही अगोदर कायदा ड्रायव्हरच्या विरोधात काढण्या अगोदर ड्रायव्हरला तुम्ही काय आत्तापर्यंत दिलं त्याचं तुम्ही स्पष्टीकरण द्या, मग कायदा पारित करा. आता तर चक्काजाम होणार, सगळं होणार, सर्व ॲक्टिव्ह होणार आणि हे तुम्हाला कळणार की ड्रायव्हर जेव्हा त्याच्या शब्दाला जागतो, जर तुमचा माल वेळेत पोचवायची हमी घेतो तर तुमचा माल सडवायची त्याच्यात ताकद असते. कारण सीटावर, ड्रायव्हिंग सीटावर नाही बसला ड्रायव्हर, विषय संपला. तर विचार करा आणि कायदा मागं घेण्यासाठी जेवढं करता येईल तेवढं करा, कारण तुम्ही आत्तापर्यंत ड्रायव्हरसाठी काही केलं नाही हे 100 आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा नाही. आणि जाता जाता शेवटचा एकच शब्द सांगतो साहेब, हा कायदा जर मागं नाही घेतला ना, मी स्वतः सांगतो, मी स्वतःही ड्रायव्हर आहे, माझी स्वतःची गाडी आहे, पण एवढी गॅरंटेड सांगतो, परत ह्या सरकारला मतदान करण्याचा विषयच नाही, बहिष्कार राहील आमचा. चक्काजाम तर करणार, पण वाहन चालक आमचे सर्व मतदानावर बहिष्कार करणार. लायसन तोडताय, तुम्ही व्हिडिओ बघत असाल, कोण लायसन तोडतंय, काय तोडतंय. मी सांगतो, माझी विनंती सर्व ड्रायव्हर बांधवांना, मतदान कार्डच जाळून टाका. नाही करायचं आपल्याला या बुरट्यांना मतदान, यांची लायकी का? हे ज्या संसदेत जातात ना, ते एका ड्रायव्हरच्या भरोश्यावरच जातात, त्यांचा ड्रायव्हरच असतो. पण कसं आहे, आता त्या ड्रायव्हरला त्याची जाणीव नाही होणार, कारण त्याला ते सुखसुविधा अवेलेबल. आमदार खासदाराचा ड्रायव्हर, मंत्र्याचा ड्रायव्हर म्हणल्यावर त्याला ते अडचण नाही येणार. तेव्हा एक लक्षात घ्या, ड्रायव्हरनी मतदानावर बहिष्कार टाकला, 11 कोटी वाहन चालक रजिस्टर तुम्ही बघा, RTOच्या याच्यावरती जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. 11 कोटी ड्रायव्हर आहे जे ज्यांचं रजिस्ट्रेशन RTOच्या लायसन्सच्या बेसवरती आपण काढू शकतो, कमर्शियल ड्रायव्हर. 11 कोटीमधल्या 5 कोटींनी जरी मतदान नाही केलं ना साहेब, तुमची कार्यप्रणाली चांगली आहे, काम खूप चांगलं करतात. मोदी आम्हाला गर्वइष्ट आहे. त्यात आपले गडकरी साहेब तर एकदम आमच्यासाठी देव आहे. त्यांनी रस्ते खूप चांगले बनवले. आम्ही त्यांना रोडकरी साहेब म्हणतो आणि खूप चांगला निर्णय घेतात ते. त्यांनी आताच एका भाषणात मी बघितलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की मी ना भारतात ॲटो पायलट गाड्या येऊन नाही देणार. का? का तर माझ्या भारतातील वाहन चालकांचा उदरनिर्वाहाचं साधन हा गाडीधंदा आहे आणि त्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम मी करणार नाही, हे पाप मी करणार नाही, म्हणून भारतात लवकर ॲटो पायलट गाड्या मी आणणार नाही. हे त्यांचं भाषणातलं मी ऐकलेलं आहे. आम्हाला गर्व आहे त्या माणसावरती. पण साहेब, गडकरी साहेब, तुम्हालाही विनंती, जर अमित शहाजींना सांगा तेवढा कायदा जर मागे घेता आला तर बघा, नाही तर मग तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही बांधलेले रोड, त्याच्यावर टाकलेले टोल, जर रोडवर गाडीच नाही आली तर टोलही कुठून येणार? समजू शकता ना? तुमच्याच कंपन्या, इन्फ्रा कंपन्या असतील, काय असतील, काय असतील, काय दूध म्हणजे भाजीपाल्या, फळे भाजीपाल्यापासून तर कंपनी मालापर्यंत हे जे सर्व काही आहे, हे सर्व काही फक्त वाहन चालक पोहोचू शकतो. तुम्ही विमानाने नाशिकवरून भाजीपाला घेऊन विमानाने मुंबईला पोहोचू शकणार नाही किंवा विमानाने तुम्ही दिल्लीला पोहोचू शकणार नाही. त्याला वाहन चालकच लागेल, गाडीमध्येच न्यावं लागेल, कमर्शियल गाड्यांमध्येच न्यावं लागेल. याची किंमत जाणा, त्या वाहन चालकाची किंमत जाणा. भले त्याच्यासाठी चांगलं नाही काही करता आलं तर वाईटही करू नका. ही माझी कळकळीची विनंती आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. वाटली लाज तर कायदा मागं घ्या. आणि खासदारांनाही सांगतो, तुम्हालाही जर शरम, तुम्ही जे टेबल वाजवले ना कायदा पारित केल्यानंतर, तुम्ही त्याच्यावरती आत्मचिंतन करायला पाहिजे होतं. आपण कुठल्या कुटुंबातून आलो, तुम्ही काही आमदार खासदार खानदानी आहे, त्यांना त्याची किंमत नाही आहे. पण अशा बऱ्याच आमदार खासदारांचे अशा अशा कंपन्यांमध्ये शेअर्स होल्डर येते, त्या कंपन्यांचे माल फक्त आमचे ड्रायव्हरच घेऊन जातात. आणि ड्रायव्हरकडं मग आमचे अजितदादा बोलले होते, आमच्या ड्रायव्हरला आमची सगळी कुंडली माहीत असते. खरं आहे साहेब, ड्रायव्हर ही अशी वस्तू आहे, अशी जमात आहे का तो ज्याच्याकडे काम करतो किंवा ज्याचं काही काम करतो किंवा ज्या क्षेत्रात जातो त्याला सगळ्यांची कुंडली पार खालूनपासून तो वरपर्यंत माहीत असते. हेही लक्षात घ्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.